आई आणि मुलाचं नातं हे जगातलं सर्वात सुंदर नातं मानलं जातं. मुलांवर एखादं संकट आलं तर आई मुलांना वाचवण्यासाठी ढाल बनून उभी राहते. मात्र एक घटना याला अपवाद ठरली आहे. कोलकात्यामध्ये एक संतापजनक घटना समोर आली. इथे मात्र प्रत्यक्ष जन्मदात्रीनेच आपल्या मुलीला वेश्याव्यवसायात ढकललं. त्यासाठी एकदा नव्हे तर दोनदा आपल्या मुलीची विक्री केली. या दुर्दैवी प्रकारात अल्पवयीन मुलीचा गुरुवारी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी करुण अंत झाला आहे. कोलकाता पोलीस सध्या एका अल्पवयीन मुलीच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी तपास करत आहेत. या मुलीला तिच्या आईने आधी बिहार आणि नंतर पश्चिम बंगालमध्ये वेश्या व्यवसायात ढकललं होतं. उपलब्ध माहितीनुसार एका स्वयंसेवी संस्थेने या मुलीची सुटका करून तिला रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिची अवस्था अत्यंत गंभीर होती. त्यामुळे उपचारादरम्यान मुलीचा मृत्यू झाला. स्वयंसेवी संस्थेने दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलीस सध्या या मृत्यूबाबत अधिक तपास करत आहेत. अल्पवयीन मुलीला तिच्या आईनेच दोन राज्यात वेश्या व्यवसायात ढकलण्यासाठी तिची विक्री केल्याचं समजताच तपास अधिकाऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. सर्वप्रथम 2021मध्ये या मुलीला तिच्या आईने बिहारमधल्या मुझफ्फरपूरमधल्या वेश्यागृहात विकलं. त्याबाबत माहिती मिळताच एका स्वयंसेवी संस्थेने कोलकाता इथल्या नारकेलडांगा पोलीस स्थानकात तक्रार नोंदवली. त्यानंतर पोलिसांनी मुझफ्फरपूरला जाऊन या मुलीची सुटका केली होती. मुलीला तिच्या आईकडे सोपवलं असता आईने खेद व्यक्त केला. मात्र तिला झालेला पश्चाताप हा दिखावाच असल्याचं स्पष्ट झालं. 2022मध्ये पुन्हा एकदा या आईने एका एजंटद्वारे मुलीला उत्तर कोलकातामध्ये सोनागाची वेश्यागृहाला विकलं. सोनागाची हा आशियातला एक मोठा रेड लाईट एरिया म्हणून समजला जातो. स्वयंसेवी संस्थेने यावेळी नोंदवलेल्या तक्रारीत या मुलीचं वेश्यागृहाची मालकीण आणि ग्राहकांकडून गंभीर लैंगिक शोषण झाल्याचं नमूद करण्यात आलं. मुलीची प्रकृती गंभीर झाल्यावर वेश्यागृहाच्या घरमालकीने तिला तिच्या आईच्या घरासमोर सोडलं. यानंतर स्वयंसेवी संस्थेने मुलीला रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तिला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण त्यांना यश आलं नाही आणि मुलीने प्राण सोडले.